हॅलो फ्रेंड्स, Ritu'z Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ज्वारीचे चविष्ट व खमंग असे थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक लहान कांदा बारीक कापून घेतलेला आहे. इथे दोन मोठे चमचे किसलेलं गाजर घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे. एक कप इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे लहान पाव चमचा आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. थोडी हळदही टाकून घ्यायची आहे. इथे आपण एक लहान चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. त्यानंतर अर्धा लहान चमचा इथे आपण जिरा पावडरही टाकलेली आहे. थोडंसं गरम मसालाही आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तीळही ॲड करून घ्यायचे आहेत. तिळाचं प्रमाणही तुम्ही कमी किंवा जास्त करू शकतात. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेतल्यानंतर हे सगळं इंग्रेडियंट्स जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. ड्राय इंग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण जशी गरज आहे तसं पाणी ॲड करून याचा डो तयार करून घेणार आहोत. जसं पातळ पण डो आपल्याला तयार करायचा नाही आहे, मीडियमच असा आपण डो तयार करून घेणार आहोत. हे थालीपीठ कमी वेळात अगदी चविष्ट व खमंग असे तयार होतात. लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. ते बघू शकतात इथे आपला डो रेडी झालेला आहे. यातून आता आपण थालीपीठ तयार करून घेणार आहोत. ज्या साईजचं थालीपीठ तयार करायचं आहे त्या साईजचा गोळा आपण तोडून घेणार आहोत आणि एका सुती कपड्यावर हे थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. लहान मुलांच्या टिफिनमध्ये जर हे थालीपीठ द्यायचे असतील तर छोटे छोटेच आपण हे थालीपीठ तयार करून घेणार आहोत, जेणेकरून मुलांना व्यवस्थित उचलून असे खाता येतील. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. इथे आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे, त्याला आपण एक होल करून घेणार आहोत. थालीपीठाला होल केल्याने थालीपीठ दोन्ही साईडने व्यवस्थित असे भाजले जाते. चला तर आता आपण थालीपीठ भाजून घेऊया. तव्यावर थोडंसं तेल टाकून हे थालीपीठ आपण तव्यावर टाकून दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. अगदी झटपट व खमंग असे हे थालीपीठ तयार होतात. तुम्ही प्रवासामध्येही हे थालीपीठ घेऊन जाऊ शकता. थंड झाले तरी ते तितकेच चविष्ट लागतात.
तुम्ही बघू शकता तिथे आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि बाकी सर्व थालीपीठ याच पद्धतीने रेडी करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता तिथे आपले थालीपीठ भाजून रेडी झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.